आपले ही दिसते राहुल, राहुल दादा इथं काय मामांची सेवेकरी आता दिवसभर शेळ्या मेंढ्या राखायच्या, रात्रीचं पण राखायच्या. मामांच्या शेळी मेंढ्याची सेवा करताना कोणताही सेवेकरी मामांचा कर्तव्यात कसूर करणारच नाही. आज रात्र आहे, माळाला मेंढ्या आणल्या त्या. ए जेवण झालं का? ए जाधव मामा, हो जाधव मामा,
चालतंय तिथं वाट दोन मिनिटं थांबते. कोल्हापूर याव. अरे इकडं वर थांब की गाडी पशी दोन मिनिटं.
आता बरं का तिथं हे कर ना का स्वप्नील दादा, बोलवू नको आता, हिथंच त्यांना बसू द्या पटांगणावर. हा तिथं बसते ती, म्हणजे तिथं बसणाराला बी जागा गावल रे मोकळी.
होय होय तसंच आहे. मगाच्या मेंढरा तिथं गेली का लगेच दिसते या.
हा काय बी होतंय हे करा, बसू द्या, इथंच थांबू द्या.
नाही नाही लाईट नाही त्याच्यामुळे कसं
तुम्ही टाका अंग, अंग टाका तुम्ही, तुम्ही अंग टाका.
तिकडं वाटत पोरं पाहिजे मग.
हाय
दोन तिकडं दोन.
पोरं आहेत ती माहिती ती तळाव.
तटू द्या अशीच, म्हणजे बिहा नाही कोणी कुठं, आपण जरी असलं असं असतं.
राव आमच्या मनात राहून जाईल तेवढं जावा का मला.
धावतो मामा, जय बाळू मामा. मगाशी आपण ज्ञानदीपताई जय बाळू मामा, मगाशी आपण एक काय लाईटी दिसते रे, असं मोठं शहर असल्यासारख्या मामांच्या शेळ्या मेंढ्याच्या डोळ्यांच्या. मगाशी ताई काय हवं, मगाशी मामांचं एक मुलाखत घेतली दोन मामांची, की कशाला आलाय, काय आलाय, कशाला एवढी मेंढर आणली, कोण नुकसान भरपाई देणार, असं तसं. दादांनी सांगितलं घरच्या अडचणी असतात, कोणाच्या शिक्षणाची, कोणाच्या नोकरीची, कोणाची शिसबास असेल, कोणाच्या काय घरगुती अडचणी. त्यावेळेस त्यांना आपण असं विचारलं की काय तुम्ही काय गुन्हा करून आला का लपायला वगैरे असं तसं, त्यांना आडवं प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलं आणि जे आपल्याला आवश्यक होतं त्या गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्या. पण कसं असतं, दिवसभर कोणाच्या इकडं तिकडे धानाती गेलेलं असते.
जे आपल्याला सकारात्मक विचार ऐकायचे होते ते ऐकायला मिळाले.
हां, म्हणजे दादांनी सांगितलं बघा, जे सकारात्मक विचार ऐकायचे ऐकायचे होते, जी मनातली खरी भावना आहे ती आपल्याला ऐकायची होती, ती ऐकायला मिळाली. आपल्या इंस्टाग्राम I D आदमापूरची चालतवारी, त्या आय डीला जावा, तिथं तुम्हाला बऱ्याच व्हिडिओ, कात्रण सोहळा वगैरे सर्व पाहायला मिळेल, हिथंही पाहायला मिळेल. दोन्हीकडे पण असते. समजा आता कसं इंस्टाग्रामवर थोडं लक्ष असणं, यूट्यूबकडे थोडं दुर्लक्ष झालेलं आहे. आता यूट्यूबवर बी थोडं सक्रिय होऊया आपण. दिवसातनं एक वीस तीस वीस तीस व्हिडिओ सोडायचा आपण पहिलं, पण आता कमी झालेलं आहे. ज्ञानदीपताई किती झाले आपले फॉलोअर्स? तर दादानी खूप सुंदर अशी, म्हणजे म्हणतात का नाही, सत्य परिस्थितीची मुलाखत, असं ठरवून सांगून किंवा काय नाही, त्यांना त्यांचा व्हिडिओ सुद्धा चेहरा सुद्धा दिसत नाही, पण ते जे बोलताय ते हे जे आहे ते सर्व आपल्याला काही दिसतंय, ऐकताना ऐकता येतंय. आता त्या दादांचं असं म्हणणं आहे की तेवढी मुलाखत तर आम्हाला दाखवा, आमच्या मनात राहून जाईल. त्या बारकी बारकी पिलं बघा कशी आहे ती.
तुला कुठे जमलं?
आणायला मामा.
तीन घुंगडी घेऊन झोप त्या तिघाच्या मध्ये.
जवळ उठवाय तरी.
मग काय म्हणतोय रे स्वप्नील, काय म्हणणं आहे तुझं?
आ माझं म्हणणं आहे ते शेणाच्या
मग काय की काय अडचण आहे तुला?
अडचण काय विशेष ना, फक्त काय प्रॉब्लेम झाला तर ते त्यानं ओरडल्याशिवाय मेंढर येत नाही ते पुढं हो.
त्याचा
म्हातारे
मग स्वप्नील दादा एखादं जास्त घे टाकी तांग, तुला काय रातचं नाही उठावं लागणार.
आवाजावर फरक पडतो.
त्यांना बी काय म्हणलं, तीन घोंगडी घे तू अंगाव गार.
जवळ असल्या उठवा येतो एखादा.
हम्म एखादं जास्त घे.
तीन घोंगडी घे आणि म्हाताऱ्याच्या आणि अजून एका माणसाच्या मध्ये पड, म्हणजे वारं लागणार नाही.
काम राहायचं घटले तिची.
दादा जय बाळूमामा. उद्या कात्रण सोहळा आहे, तरी आपल्याला सकाळी सकाळी सात वाजता समजेल की काय नियोजन आहे ते.
जमीन हडकली तरी मेंढर बसेना.
अरे बुजल्या ते इकडे तिकडे पळते ती बसणार.
थोडं
बसली होती मी ती बेडकं वरात ह्यात हे तर हे असेल बरं का तळ.
बसलेली हे कुठनं टक्कर वडत
हम्म.
मग काय शेततळ आहे, तुम्ही बघितलं नाही काय?
शेततळ आहे.
त्याच्यामुळे ती मेंढर त्या बेडकावर.
खाली जरा फिरवा बॅटरी, घाण गुण तर नाही ना कसलं.
नाही राव, आयला अवघड आहे गड्या. कसं तुम्ही मेंढकं व्हायला जाय गावंधरीला कधी कधी मेंढर उभा करते ती माणसं
काय
ती मुंबईत वर राहणारा गडी.
सगळं घाण. मुंबईचा राहणारा गडी.
गावचाच आहे.
तेव्हा कधी मुलाखत दादा इकडे बघा, जे आपण इंस्टाग्रामला मुलाखत घेतली होती अंधारात भीती दाखवून हे करायचा प्रयत्न केला होता, हे दादा आहेत आणि जाधव मामा आहेत. जाधव मामांची तब्येत जर आम्ही बघितली असती तर नसतं धाडस केलं. माणूस मिशाळू दिसतोय म्हणलं जरा डेंजर, पण अंधारात आम्हाला बी कळलं ना आम्ही कोणाला काय बोलत होतो.
डेंजर म्हणला लगे मिशू हात गेला.
हम्म बघा डेंजर म्हणलं की लगेच मिशो हात गेला स्वप्नील दादा.